पाकळ्या किती सुंदर असतात, रंगीत कळ्या रोजच उमलत असतात, नजरेत भरणारी सर्वच असतात, पण हृदयात राहणारी फक्त पुस्तकेच असतात, फक्त पुस्तकेच असतात. तुई किच्चू पारिस ना, काही जमणार नाही तुला या वाचन संवादाला सुरुवात होत आहे आणि यामध्ये सर्वप्रथम मी सादर आमंत्रित करते ईश्वरी.
सावलीसारखी सखी नाही, स्वप्नासारखा सहवास नाही. सावलीसारखी सखी नाही, स्वप्नासारखा सहवास नाही. एकटेपणा जर जाणवत असेल ना, तर ग्रंथासारखा सच्चा साथी नाही, ग्रंथासारखा सच्चा साथी नाही. नमस्कार, माझे नाव ईश्वरी, मी वर्ग 6वी शिकते. या पुस्तकाचे नाव आहे काही जमणार नाही तुला. कोण म्हणतं की कोणाला जमत नाही? सर्व माणसं आहेत, सर्वांना दोन डोळे आहेत, सर्वांना सर्वस्व काही आहे, पण कोण म्हणतं की कोणाला जमत नाही? आपण जर प्रयत्न केले तर आपल्याला सर्व काही जमू शकतो. हा पुस्तक फार छान आहे. याचं मुखपृष्ठ तर फारच छान आहे, मला तो फार आवडला. यामधली पहिली कथा आहे मधमाशाचं पोळं. यामध्ये कळतं की त्या मुलाला निसर्ग किती किती प्रेमळ वाटतो, किती आवडता झाला त्याचा निसर्ग. तो फार धिंगामस्ती करत असतो आणि तो चौथीत असताना त्याची 3 वेळा शाळा बदलली आहे हे कळताना मला आश्चर्य झाला, कारण त्याच्यासारखंच आम्ही एक पुस्तक वाचलं आहे, तो म्हणजे तोतोचान. यामध्ये त्या मुलीचं पण 3 वेळा शाळा बदलली असते. हा पुस्तक मला फारच आवडला आहे आणि यामधली सर्वात लास्टची कथा आहे स्वप्न. मला त्यामध्ये कळालं की त्या मुलाचं स्वप्न किती मोठं आहे. त्याला इंजिनियर, डॉक्टर, कलेक्टर न होता आधी त्याला माणूस बनायचा आहे हे त्या स्वप्नामध्ये दिलं आहे. त्याचप्रमाणे मी सगळ्यांची आई ही पण मला फार आवडली. त्यामध्ये सरस्वतीची आई त्यासाठी राहुल आणि सरस्वती दोन्ही त्यासाठी भांडणं करत असतात. सरस्वतीची आई फार छान गाणे म्हणते, त्यामुळे राहुल पण म्हणतो की मला माझी आई आहे आणि सरस्वती पण म्हणते की माझी आई आहे. आणि त्यामधली सरस्वती ही मला फारच आवडली. त्यामध्ये राहुलची त्या शाळेतली सर्वात पहिली मैत्रीण कोण तर सरस्वती. त्यामुळे सरस्वती एक दिवस आजारी पडते तेव्हा त्याचे सर्व शिक्षक वृंद त्याला भेटायला जातात आणि राहुल त्याला फार छान बाहुली देतो. त्यामधले चित्रही फार गमतीदार आहेत आणि मला हा पुस्तक फारच आवडला. धन्यवाद.